sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पावसाळी अधिवेशनात सिंधुरत्न योजनेसाठी पैसे मंजूर करून दाखवावेत असे आवाहन माजी आमदार वैभव नाईक यांनी राणे व केसरकर यांना दिले आहे. सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ देण्यासाठी जिल्हाधिकारी मुदतवाढीचा प्रस्ताव सचिवांकडे पाठवत असतील तर जिल्ह्यातील मंत्री आणि लोकप्रतिनिधी झोपले आहेत का, असा सवालही वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे. सिंधुरत्न योजना बंद झाल्यामुळे याबाबत प्रतिक्रिया देताना वैभव नाईक चांगलेच आक्रमक झाले होते.
शिवसेना भाजपचं तत्कालीन सरकार आल्यानंतर माननीय दीपक केसरकर, विनायक राऊत आणि मी ही सिंधुरत्न ही योजना, बांदा ते चांदा ही योजना दीपक केसरकरांच्या पुढाकारानं त्यावेळी आम्ही मंत्री महोदय तेव्हा अर्थमंत्री त्यांच्याकडे मागणी केली आणि अर्थमंत्र्यांनी त्यामध्ये चांदा म्हणजे चंद्रपूर हा जिल्हा घेण्याचं सांगितलं आणि ह्या योजना त्यावेळी मंजूर झाली. आणि 2019मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा अजित पवारांनी ही तडकाफडकी योजना ही बंद केली आणि ही योजना चांगली आहे योजना म्हणून सांगितली. आणि नंतर विनायक राऊत, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेलो आणि त्याला सांगितलं की ही योजना बांधा ते चांदा योजने ही चांगली योजना आहे, ही राऊतसाहेबांच्या पुढाकारात नंतर रत्नागिरी हा जिल्हा त्या योजनेमध्ये आला आणि रत्नसिंधू योजना झाली. या बैठकीच्या पहिल्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी उद्धवजींच्या समोर सांगितलं की ही योजना दिली तर सगळ्या जिल्ह्यात योजना करा, एका जिल्ह्यासाठी कशी देता येईल. मग तेव्हा मी अजित पवारांना त्या बैठकीमध्ये दीपक केसरकर सुद्धा होते, विनायक राऊत साहेब सुद्धा होते आणि उदय सामंत पालकमंत्री होते. मी सांगितलं की सगळ्या योजना बारामतीत घेतात तेव्हा एकट्या बारामतीला योजना होतात तेव्हा इतर जिल्ह्यांचं लक्ष तुमच्याकडे कसं नसतो. 120 कोटीचं ST महामंडळ, STचं वर्कशॉप हे फक्त बारामती तालुक्यासाठी केलं आहे. आणि त्यानंतर उद्धवजींनी यामध्ये हस्तक्षेप करून ही योजना झालीच पाहिजे म्हणून सांगितलं आणि त्यावेळी या योजनेसाठी 300 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. खरं तर ती योजना नंतर दुर्दैवाने आमचं सरकार असताना योजना सुरू झाली, त्याचा लाभ सुरू झाला. दुर्दैवाने गेल्या 2 वर्षामध्ये या योजनेसाठी थोडा तरी पैसे आले. आज दशावतारी कलाकारांना असून देत, MSCBचे अनेक प्रश्न असून देत, आज ह्याचा हाऊस असून देत, पर्यटकांसाठी सुविधा केंद्र असून देत किंवा पर्यटकांसाठी असून देत, असे हजारो अर्ज लोकांना याचा फायदा झाला. परंतु हजारो अर्ज सुद्धा त्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही योजना आम्हीच आणली असं जाहीर करत होते आणि आज ही योजना आता बंद झाली आहेत. आणि त्या लोकांनी, ज्या लोकांनी अर्ज केले आहेत त्या लोकांचं काय? माझी नारायण राणे, इथले पालकमंत्री नितेश राणे, दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांना आव्हान आहे, तुमच्यात जर हिंमत असेल, खरं तर ही योजना मार्चमध्येच बंद झाली आहे, पण तुमच्यात जर हिंमत असेल आणि sindhudurg जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही तोंड दाखवण्याची तुमची जर पात्रता असेल तर ही योजना येणाऱ्या जूनच्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या योजनेसाठी पैसे मंजूर करा. नुसतं एखादं काम करायचं, टेंडरमध्ये पैसे अधिकाऱ्यांनी आपण संगमत करून घ्यायचे आणि जर तुमच्यात हिंमत नसेल, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय म्हणून सांगताय, तर अजित पवारांच्या बैठकीत तुम्ही बोलू शकत नाहीत आणि म्हणूनच ही योजना बंद झाली. खरं योजना बंदच होता कामा नये होती. योजनेचं स्वरूप अनेक वर्ष चालू राहिलं पाहिजे होतं. योजनेचं अजूनही अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत. असं असताना जे निवडणुकीमध्ये श्रेय घेण्यासाठी धावत होते, मच्छीमारांना किंवा अनेक लोकांना आमिष दिली, ते आज कुठे आहेत? म्हणून ह्या sindhudurg जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना खरं जर sindhudurg जिल्ह्यातल्या मतदारांना तोंड दाखवायचं असेल, जनतेला तोंड दाखवायचं असेल, तर तुम्ही अजित पवारांविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवा आणि तुमच्यात हिंमत असेल तर जुलैमध्ये ही योजना सुरू करून तुम्ही दाखवा.
ही सिंधुरत्न योजना ही बंद होते, इथल्या राज्यकर्त्यांचं अपयश म्हणायचं
नाही. ह्या राज्यकर्ते हे अजित पवार समोर बोलू शकत नाहीत म्हणून योजना बंद होते. अजित पवारांच्या समोर आम्ही बोललो, हे दीपक केसरकर सुद्धा साक्षीदार आहेत. अजित पवारांना आम्ही सांगितलं की योजना जर तुमच्या बारामतीत एखादी योजना सुरू होते तर आमच्या sindhudurg जिल्ह्यात जर झाली पाहिजेत आणि सुदैवाने त्यावेळी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे ह्या योजनेसाठी पुन्हा 500 कोटी मिळालेत. याला आज सत्तेत असलेले दीपक केसरकर आणि उदय सामंत हे साक्षीदार आहेत त्या बैठकीचे.
आता हे मुदतवाढीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव जो आहे तो सचिवांकडे सादर करायला पाठवलेला आहे.
हो, हे मंत्रीपद झोपलेत की काय? जिल्हाधिकारी जर सचिवांकडे प्रस्ताव पाठवत असतील तर मंत्री आणि हे सगळे लोकप्रतिनिधी झोपलेत की काय, असा प्रश्न आहे.
जर सुरू नाही झाली तर पुढे आपली काय भूमिका?
नाही, सुरू नाही झाली तर लोकांनी भूमिका व्यक्त केली पाहिजे. ज्या लोकांनी अर्ज भरलेत ना त्यांनी त्यांच्याकडे गेलं पाहिजे. कारण विरोधी पक्षाने एखादी भूमिका घेतली तर विरोधी पक्षाच्या घरावर येण्याचं आव्हान हे राणे सांगतायत की एखादी आम्ही भूमिका मांडली तर आम्ही पहिले तुमच्या घरात समोर आम्ही तुमच्या घरावर येऊ, आम्ही तुम्हाला ते धमकी देऊ. त्यामुळे जनतेने याचा विचार केला पाहिजे आणि जनतेने त्यांना जाब विचारला पाहिजे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.